नमस्कार विद्यार्थी मित्र हो, आचार्य चाणक्य करिअर अकॅडमी मिरजगाव या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं स्वागत. मित्र, आपण ही जे अकॅडमी आहे मिरजगाव शहरामध्ये जी स्थापन केलेली आहे आचार्य चाणक्य करिअर अकॅडमी नावानं, ती एका विशिष्ट ध्येयानं प्रेरित होऊन स्थापन केलेली आहे. तर त्या ध्येयाच्या पूर्ततेसाठी आपण या मिरजगाव शहरामध्ये जे काही स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे विद्यार्थी आहेत, स्पर्धा परीक्षांमध्ये त्यातली त्यात पोलीस भरती आणि तलाठी भरती यांची तयारी करणारे जे काही विद्यार्थी आहेत, विद्यार्थी विद्यार्थिनी आहेत, यांच्यासाठी आपण मिरजगावमध्ये मोफत मार्गदर्शन घेऊन येत आहोत. तर त्याच्यासाठी आपण एक रुपयाही फी आकारणार नाही आहेत त्यांच्याकडून. तर याच्यासाठी मी आपल्याला अगोदर म्हटल्याप्रमाणे आम्ही एका विशिष्ट ध्येयाने प्रेरित होऊन ही अकॅडमी स्थापन केलेली आहे. तर त्याच्या मागचा मूळ हेतू असा आहे की मुलांनी आपल्या बापाचं स्वप्न पूर्ण करावं आणि त्या स्वप्नांना आमच्याकडून हातभार लागावा, ही आमची मूळ अपेक्षा आहे. तर ती अपेक्षा असण्यामागचं कारण असं की माझ्या वडिलांचंही स्वप्न होतं की त्यांच्या देखत एक शासकीय अधिकारी मी व्हावं म्हणून, पण नियतीला वेगळं मंजूर होतं. मी राज्यसेवा मेन्स दिलेली असताना त्यावेळेसच वडिलांचं निधन झालेलं होतं, म्हणजे काही होण्या अगोदरच ते सोडून गेले. मग इथून फक्त एक एवढीच इच्छा आहे की इथून पुढं आपल्या ती एक मनात जी खंत होती ती खंत कायम मनाला टोचत राहते. त्यासाठी माझा प्रयत्न असा असणार आहे की अशा मुलांपर्यंत पोहोचायचं की ज्यांच्या वडिलांचं स्वप्न त्यांचे वडील आहे तोपर्यंतच आपल्याला लवकरात लवकर पूर्ण करायचं आहे. त्यासाठी आपण या मिरजगाव शहरामध्ये एक अभ्यासिका चालू केलेली आहे. या अभ्यासिकेच्या माध्यमातून आपण एक स्पर्धा परीक्षेसाठी लागणारं जे काही वातावरण आहे ते वातावरण तिथं निर्माण करण्याचा प्रयत्न करतो आहे. त्यात माझे जे सहकारी आहेत सचिन काळे सर आणि दत्ता उदमले सर हे खूप मोलाचं सहकार्य करतायत आणि आमची जी टीम आहे ती पूर्णपणे एक जीवानं काम करते. तर आम्हाला अशा सर्व विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचायचे की ज्यांची परिस्थिती नाही आहे, परिस्थितीपुढं परिस्थितीचा असा विषय असतो की परिस्थिती पुढं प्रत्येकाला असा ताटपणे उभा राहता येईल असं जमत नाही. तर अशा विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून, विद्यार्थिनींपर्यंत पोहोचून त्यांना तेवढं बळ देण्याचं काम आम्हाला या अकॅडमीच्या माध्यमातून करायचं आहे. तर त्यासाठी जे काही लागणार आहे, जे काही लागणाऱ्या गोष्टी आहेत, जे काही लागणारं सहकार्य आहे, जे काही लागणारं मार्गदर्शन आहे, ते पूर्ण मार्गदर्शन देण्याची आमची तयारी आहे. सध्या मीही राज्यसेवेची तयारी करत आहे. पुन्हा एकदा काही काळ माझा गेला, म्हणजे वायाच गेला म्हणता येईल, पण पुन्हा जिद्दीनं पेटून पुन्हा त्यासाठी लढायचं आहे. पण या लढण्याबरोबरच आपल्यासोबतही बाकीच्यांना सोबत घेऊन जावं ह्या उद्देशानं आपण या अकॅडमीची स्थापना केलेली आहे. तशी पण मग मग आपल्यासोबत बाकीच्यांचं भलं झालं तर कधीही चांगलंच, आणि त्या भल्यामुळं आपल्याला आनंद भेटतो, तो कोणत्याही पैशानं किंवा कोणत्याही वस्तूनं मिळेल असं वाटत नाही. त्यासाठी हा एक छोटासा प्रयत्न आहे आपला. हा या प्रयत्नाचं यश हे सगळं पूर्णपणे तुमच्या सपोर्टवर अवलंबून आहे. तर तुमचा सपोर्ट जसा असेल त्या पद्धतीनं आपण वाढ, आपल्या या उद्देशाची वाढ होत राहणार आहे. तर मूळ हेतू हा लक्षात ठेवल्यामुळं जे काही आता पुण्याला जाण्याची म्हणजे स्पर्धा परीक्षेची तयारी करायची म्हणलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये सहसा समज असा आहे की पुण्याला गेलं पाहिजे, पुण्याला जाऊनच तयारी केली पाहिजे. त्या सत्तेच्या ऐवजी आपण इथं मिरजगाव शहरातच अशी अभ्यासिका निर्माण केलेली आहे की इथं वातावरणच असं निर्माण करायचं आहे की बाहेर न जाताही मिरजगावमध्ये राहूनही आपण स्पर्धा परीक्षेची तयारी करू शकतो. इथं अभ्यासाची योग्य दिशा देण्याचा आपण प्रयत्न करणार आहे. मी स्वतः दोनदा राज्यसेवा मेन्स दिलेले आहे, PSIचं एकदा ग्राउंड दिलेलं आहे. अनुभव आहे पाठीशी, यश मिळालेलं नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण तो अनुभवाच्या जोरावर पुन्हा लढायला उभा आहे. आणि आता या लढ्यामध्ये एक तर विजयच मिळवायचा आहे आणि विजयच मिळवायचा आहे, दुसरा हे पर्याय समोर ठेवलेला नाही आहे. आणि त्यामुळं आपला सपोर्ट, आपल्या सपोर्टच्या साहाय्याने आपण हे मिळवूही याच्यात काही दुमत नाही आहे. आणि तुमची जर तयारी असेल, तुमची कष्ट करण्याची तयारी असेल तर त्या कष्टाला योग्य दिशेने घेऊन जायची जबाबदारी आमची राहील, ही मी सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना देऊ इच्छितो. तर पालकांना एकच सांगणं आहे माझं की जर मुलांची इच्छा असेल, पूर्ण मनापासून जर त्यांची करण्याची तयारी असेल तर करू द्या, कारण यश मिळतं आहे. कारण यश हे माणसाच्या ध्येयापुढं, माणसाच्या ध्येयशक्तीपुढं काहीच नाही आहे. जर ठरवलं तर तेही मिळू शकतं आणि ते मिळणारच आहे. त्यात अवघड अशी कोणतीच गोष्ट नाही आहे. फक्त एक विचार माणसाचा कुठून कुठं घेऊ जाऊ शकतो हे एलॉन मस्कनी दाखवून दिलं आहे. म्हणजे जगातले जेवढे काही मोठे लोक आहेत त्या सर्वांनीच दाखवून दिलं आहे. फक्त विचारांचं बीज आपल्या मनात पडलं आणि त्याला खतपाणी घातलं आणि ते योग्य निगा घेतली. फक्त कसं आहे की ह्या तारुण्याच्या वयात थोडंसं भरकटलं नाही तर या मार्गावर यश 100% फक्त प्रयत्न करण्याची तुमची तयारी पाहिजे. त्या प्रयत्नांना योग्य दिशा देण्याचं काम आम्ही आमच्या अकॅडमीच्या माध्यमातून करू. तर गरजू विद्यार्थ्यांनी आमच्यापर्यंत नक्की पोहोचण्याचा प्रयत्न करा. माझा आणि माझ्या दोन सहकाऱ्यांचा कॉन्टॅक्ट संपर्क क्रमांक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला आहे. धन्यवाद.